नांदेड शहरातील वजिराबाद परिसरातून तीस लाख रुपये रकमेसह गाडी पळविणाऱ्या या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने मध्य प्रदेश येथून ताब्यात घेतले असून त्याच्याकडून नगदी तेवीस लाख रुपये व सोन्याचा ऐवज व पाच मोबाईल असा एकूण पंचवीस लाख साठ हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शहरातील वजिराबाद परिसरातून एकवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी राजेंद्र बन्सीलाल यादव व जय अंबिका जिनिंगचे व्यवस्थापक मध्य प्रदेश येथील सतीश पालीवाल नांदेड येथे आले होते. वजिराबाद येथील तरोडेकर मंगल कार्यालयासमोर कार चालक राजेंद्र यादव हा तीस लाखाच्या रकमेसह फरार झाल्याची माहिती सतीश पालीवाल यांनी जैन यांना दिली. या प्रकारानंतर जैन यांनी राजेंद्र यादव व सतीश पालवाल यांच्या विरोधात वजिराबाद पोलीस ठाण्यात तक्रार दिली. वजिराबाद पोलिसांनी या प्रकरणात सतीश पालीवाल यांना ताब्यात घेत त्यांची रवानगी पोलीस कोठडीत केली.
को बैंक ऑफ बड़ौदा वजीराबाद शाखा से हमारा मुनीम सतीश पालीवाल और ड्राइवर राजेश सीताराम यादव दोनों को बैंक से तीस लाख रुपए निकालने के लिए कुंटूर से हमने भेजा था कार लेके। उस दिन कार लेकर सतीश का ऐसा कहना पड़ा कि सामने ट्रैफिक पुलिस वाले दिखे और उनको देख के मैं गाड़ी से नीचे उतरा और बाद में ट्रैफिक पुलिस वाला गाड़ी में बैठ के गाड़ी आगे ले गया। और बाद में हम जब यहाँ पर मैं नांदेड़ आया तो पता चला कि राजेश यादव गाड़ी और केस सहित चला गया है गाड़ी लेके। उसके बाद में हमने यहाँ पे नांदेड़ वजीराबाद थाने में आके एफ I R दर्ज रिपोर्ट करवाई है इसकी। उसके बाद में एस पी साहब, जाधव साहब और क्राइम ब्रांच की टीम, डिगोरे साहब की टीम, पूरी टीम ने लगातार छत्तीस दिन तक हमारे एम पी में रहकर लगातार उसको ढूंढने का प्रयास करा। बाकी आरोपी बहुत शातिर था, माहिर था। वह दस से पंद्रह सिम मोबाइल की वापर चुका है और बार बार मोबाइल बदल रहा था, इसलिए उसको ढूंढने में टाइम हुआ। बाकी इस टीम ने अपना प्रयास नहीं छोड़ा और आखिर आरोपी को पैसे सहित धर दबोचा।
कितने पैसे गया था आपके?
तीस लाख रुपए तीस लाख रुपए लेकर फरार हुआ था।
अभी कितने मिले आपको?
अभी पच्चीस लाख साठ हज़ार नौ सौ रुपये की रिकवरी आई है। तेईस लाख रुपए कैश और दो लाख उसके अलावा गोल्ड और मोबाइल।
सर, आपने कुछ इनाम रखा था उसमें?
हाँ, हमने आरोपी की सूचना देने वाले के लिए एक लाख रुपए इनाम की घोषणा करी थी और वह एक लाख रुपए का इनाम हम नांदेड़ की क्राइम ब्रांच की डिगोरे साहब की टीम को एक लाख रुपए इनाम देने की।
कॉटन जिनिंग मिल अशी जे एक एक कंपनी आहे, त्याचे मुनीम आणि त्याचे ड्रायव्हर यांनी बँक ऑफ बरोडामधनं ती तीस लाख रुपये काढले होते आणि त्यांची एक गाडी आहे, त्या गाडीला त्यांनी असा बनाव रचला होता की ट्रॅफिक पोलिसनी गाडी थांबवली आणि नंतर गाडी मला उतरून दिलं आणि मला उतरून देऊन ड्रायव्हरसह गाडी घेऊन प पसार झालेले आहे. जेव्हा त्या त्यांचा जो मुनीम आहे पालीवाल अशी यांनी जेव्हा तक्रार दिली आणि आम्ही जेव्हा त्याच्याशी बोललो, तेव्हा बोलण्यात वसंगती झाल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही त्याला अटक केलेली आहे, कारण तो त्या कटात सहभागी असं माहिती मिळाल्यानंतर हा दुसरा आरोपी जो आहे, आरोपी राजेश यादव, यांनी तीस लाख रुपयांनी गाडी घेऊन पळाला होता आणि आम्ही गेल्या एक महिन्यापासून त्याचा शोध घेत होतो. तो मध्य प्रदेशमध्ये आमची टीम, आमचे ए पी I Dighore आणि त्यांच्याबरोबर आमचे जे काही कर्मचारी आहेत हे सगळेजण एक महिन्यापासून मध्य प्रदेशमध्ये सेलवा डिस्ट्रिक्ट आहे, या सेलवा डिस्ट्रिक्टच्या जे खत्री म्हणून त्यांचे एस पी साहेब आहेत, जे माझे चांगल्या ओळखीचे आहेत, बॅचमेट आहेत आणि त्यांच्याशी संपर्क साधून तिथले योगेश पाटील म्हणून जे ए पी I आहेत, पी एस I आहेत आणि इंदोरचे मिश्रा साहेब आहेत, डी I G साहेब, या सगळ्यांच्या बरोबर संपर्क साधून आम्ही आरोपीचा एक महिन्यानंतर शोध घेऊन त्याला पकडलेला आहे आणि त्याच्याकडून ब साधारणतः तेवीस लाख रुपये रोख, एक साखळी जी चौसष्ट ग्रॅमची आहे आणि एक सोन्याची अंगठी आहे दहा ग्रॅमची, अशा एकंदरीत पंचवीस लाख साठ हजार नऊशे रुपयाचा माल आम्ही बरामद केलेला आहे. आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि या दोघांनी कबुली दिलेली आहे की या दोघांनी मिळून हा गुन्हा कॉन्स्पिरसी करून हा गुन्हा केलेला आहे.
सर, पैसे कुठून जप्त केले येताना ठेवले कुठे होते? म्हणजे जवळ त्याच्यासोबत होते या कुठं घरी वगैरे?
हे त्याच्या घरी होते पैसे आणि हा आपल्याला हुलकावणी देत फिरत होता आणि आपण त्याचा शोध घेऊन त्याला अटक केलेली आहे.
साधारणपणे त्यांनी किती पैसे खर्च केले असेल त्याच्यामध्ये सर तरी?
नाही, ते आता तपासात कळेल आपल्याला, तपासात कळेल. उरलेले पैसे जे आहेत ते त्यांनी कुठं खर्च केलेत, काय केलेत, ही माहिती आपल्याला कळेल.
ठीक, गुटख्याचं सांगा सर.
सर, ह्याच्यावर गुन्हे याच्यावर काय गुन्हे होते?
ह्याच्यावर पूर्वी एक गुन्हा आहे मध्य प्रदेशमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये त्याच्यातला त्या गुन्ह्याचं पण काम आम्हाला मिळालेलं आहे. त्याची एक तारीख पण होती मध्यंतरी, त्या तारखेला आम्ही कोर्टामध्ये पण तिकडच्या कोर्टामध्ये पण ट्रॅप लावलेला होता, पण ते मिळेल.
गुटख्याचे गुटख्याच सांगा सर.
दरम्यान रक्कम व गाडी घेऊन पसार झालेला आरोपी सापडत नसल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद दिघोरे यांचे एक पथक आरोपी राजेंद्र यादव याचा शोध घेण्यासाठी मध्य प्रदेश येथे रवाना झाले. सत्तावीस जानेवारी रोजी सदरील आरोपी सत्तावीस जानेवारी रोजी सदरील आरोपी खरगोण जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील गोलवाडी येथे आढळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चोरी गेलेले इंडिगो चारचाकी वाहन, नगदी तेवीस लाख रुपये, एक सोन्याची अंगठी, एक सोन्याची चैन व पाच मोबाईल असा एकूण पंचवीस लाख साठ हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी राजेंद्र यादव यास वजिराबाद पोलीस ठाण्याच्या ता यास वजिराबाद पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई करणाऱ्या या पथकाला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पंचवीस हजार रुपये तर फिर्यादी जय अंबिका जिनिंगचे मालक जैन यांनी एक लाखाचे बक्षीस जाहीर केले आहे. प्रतिनिधी नरेश रुपतेवारसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नांदेड.